नमस्कार. टी व्ही मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. एका चोवीस वर्षीय अभिनेत्रीचा मृतदेह राहत्या घरात आढळून आल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लोकप्रिय नेटफ्लिक्स सिरीज ब्लडहाउंड्समधील भूमिकेसाठी ओळखली जाणारी अभिनेत्री किम से रॉन हिचे दुःखद निधन झाले आहे. ती अवघ्या चोवीस वर्षाची होती. किमचा मृतदेह तिच्या राहत्या घरी सापडला आहे. किम से रॉन या अभिनेत्रीने वयाच्या अवघ्या नवव्या वर्षापासूनच आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. या अभिनेत्रीने आजवर अनेक सुप्रसिद्ध मालिका व चित्रपटात काम केले होते. तिच्या अशा मृत्यूवर सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे किम से रॉन या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.